नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपण आपल्या आयुष्यात भरपूर असे उपाय करत असतो, भरपूर माहिती गोळा करून, भरपूर वेगवेगळे व्हिडिओ बघून, वेगवेगळ्या माहितीद्वारे वेगवेगळ्या देवतेंचे वेगवेगळ्या टायमिंगला वेगवेगळ्या वाराला उपाय करत असतो. आपण एक उपाय न करता, दोन उपाय न करता खूप सारे उपाय एका वेळेला करत असतो. आणि बघा, आपली जी समस्या असेल, आपली जी अडचण असेल, आपल्याला त्या समस्येपासनं किंवा अडचणीतून आपल्याला आपली सुटका होत नसते किंवा आपल्याला त्या उपायाचा रिझल्ट हा दिसत नसतो किंवा आपल्याला पाहिजे असलेली गोष्ट आपल्याला साध्य करता येत नाही. आपण भरपूर अशी माहिती घेत असतो, ह्या केंद्रातनं, त्या केंद्रातनं, त्या व्हिडिओद्वारे, या व्हिडिओमधून, गुगलवरून, यूट्यूबवरून भरपूर उपाय, भरपूर तोडगे आपण करत असतो. तर बघा, आपल्याला भरपूर असे उपाय एका वेळेला करायची गरज नाही आहे. तुम्ही फक्त ह्या तीन देवतांची तीन सेवा आपल्याला दररोज करायची आहे. मग तुम्ही कोणत्याही वारापासनं, कोणत्याही दिवसापासनं सुरुवात करू शकतात. ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासनं तुम्ही सुरुवात करू शकाल. तुम्हाला फक्त ह्या तीन देवतांचे ह्या तीन सेवा तुम्हाला नित्य नियमाने करायच्या आहे. बघा, तुमच्या सर्व समस्या ह्या नष्ट होतील. तुम्हाला इतर कोणतेही उपाय करण्याची गरज पडणार नाही. फक्त तुम्ही ह्या तीन देवतांच्या तीन सेवा दररोज करायला चालू करा. मग तुम्ही तुमच्या वेळेनुसार, तुम्ही तुमच्या टायमिंगनुसार केव्हाही ह्या सेवा करू शकता. या सेवेमुळे काय होईल तर बघा, आपल्या सर्व अडचणी, समस्या ह्या सुटतील. आपल्याला आपल्या अडचणीतून, ह्या समस्येतून आपल्याला ह्या सेवा ह्या बाहेर काढतील. तुम्ही कुठल्याही सेवा करत असू द्या, तुम्ही कुठल्याही गुरुच्या, कुठल्याही तुमच्या इष्टदेवतेच्या तुम्ही सेवा जरी करत असाल तरी देखील तुम्ही ह्या तीन देवतेच्या फक्त सेवा करायच्या आहे. बघा, 100% तुम्हाला या सेवेचं फळ हे मिळणार आहे. आपले बघा इष्टदेवत असतात, ग्रामदैवत असतात किंवा पूर्वीपासनं पारंपरिक पद्धतीने पूर्वजांपासनं चालत आलेल्या काही गोष्टी असतात, काही देवतांच्या सेवा असतात, आपण त्या करत नाही. बघा, पूर्वजांपासनं पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या काही गोष्टी असतात, त्या आपण सोडून दिलेल्या असतात आणि आपण बाकीच्या सेवा ह्या करत असतो. आपण आपल्या गुरूंच्या सेवा करत असतो, इतर देवतांच्या सेवा करत असतो, इतर उपाय करत असतो, परंतु आपल्या घराण्यात ज्या पहिल्यापासून रीतिरिवाजाने चालत आलेल्या सेवा असतात, काही देवतांच्या सेवा असतात, त्या सेवा आपण करायच्या सोडून दिलेल्या असतात आणि यामुळे आपण जे पण काही उपाय करतो त्याचं फळ हे आपल्याला मिळत नसतं आणि आपल्या आयुष्यात भरपूर अशा समस्या, अडचणी येतात. तुम्ही जर का ह्या तीन देवतेच्या तीन सेवा जर का केल्या तर बघा, तुमच्या कष्टाला देखील तुमच्या नशिबाची साथ मिळणार आहे.
यानंतर आपण आपली कुलदैवत, जे मेन कुलदेवी आणि कुलदैवत असतो, यांची सेवा करत नाही. बघा, आपल्या घरात आपल्या देवघरात त्यांचे फोटो असतील, टाक असतील, पण आपल्याकडनं त्यांची सेवा होत नसते आणि त्यामुळे आपल्या संसारात खूप अशा अडचणी आपल्याला येत असतात. जर का तुम्ही तुमच्या कुलदेवी आणि कुलदेवताची दररोज सेवा केली, त्यांचं नामस्मरण केलं, त्यांच्या मंत्राचा जप केला, तर बघा तुमच्या आयुष्यात, तुमच्या संसारात, तुमच्या जीवनात तुम्हाला कधीच कोणत्याच समस्या येणार नाही. ज्या घरात त्यांच्या कुलदेवतेची आणि कुलदेवीची सेवा केली जाते त्या घरात बघा कधीच कुठल्या अडचणी येत नाही. आपल्या आयुष्यात आपल्या घराची प्रगती होते, आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाते, आपल्या घराची, आपल्या म्हणजे घरातील सर्व सदस्यांची प्रगती होत जाते. त्यामुळे बघा तुम्ही तुमची जी पण कुलदेवी असेल, कुलदैवत असेल, याची सेवा ही पहिल्यांदा करायला चालू करा. आपण काय करतो बघा, आपली ग्रामदेवता असते, इतर देवता असते, आपण गोळा केलेल्या देवता असतात, आपण त्यांची सेवा करतो, परंतु आपण आपल्या कुलदेवीची, कुलदेवतेची सेवा करायला विसरलेलो असतो. म्हणजे काय तर बघा, ज्या ठिकाणी आपले आईवडील असतात, आपण आपल्या आईवडिलांची सेवा करत नाही आणि आपण आपल्या मावशीची, काकाची, आत्याची यांची सेवा करत असतो. म्हणजे बघा, आता ग्रामदैवत, तुमची ग्रामदेवी जी असेल आणि तुमची इष्टदेवी जी असेल, म्हणजे कुलदेवी जी असेल, तुम्ही तुमची कुलदेवी सोडून जर का तुम्ही तुमच्या ग्रामदेवतेची सेवा करत असाल, तिची पूजा करत असाल, तिला नैवेद्य पाणी तुम्ही करत असाल, तर ही सेवा म्हणजे तुम्ही तुमच्या मावशीची सेवा करत आहात. ग्रामदैवत म्हणजे ही तुम्ही तुमच्या मावशीची सेवा करत आहात आणि मेन कुलदेवी म्हणजे तुमची आई. तुम्ही तुमच्या आईची सेवा करायची सोडून देतात आणि तुमची मावशीची तुम्ही सेवा करत असतात. बघा, यामुळे आपल्याला आपण केलेल्या कामाचं किंवा आपल्याला कामात यश मिळत नाही किंवा आपल्याला कुठल्याही गोष्टीचं किंवा सेवेचं हे फळ मिळत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या मावशीची पण सेवा करा, पण त्या अगोदर तुम्ही तुमच्या आईची सेवा करा. म्हणजे तुम्ही तुमच्या कुलदेवीची, कुलदेवतेची पहिले सेवा करा. पहिला मान सन्मान तुम्ही तुमच्या आई वडिलांना द्या, म्हणजे कुलदेवी कुलदेवतेला द्या. त्यानंतर येतं ते गुरु. यानंतर तुम्ही तुमच्या गुरुची सेवा करा. बघा, आपल्याला आयुष्यात, संसारात आपल्याला जर का जीवन जगायचं असेल तर आपल्याला आपल्या गुरुचं पाठबळ असणं हे खूप महत्त्वाचं असतं. जर का तुमचा गुरुबळ स्ट्रॉंग असेल तर बघा तुम्हाला आयुष्यात कुठल्याच अडचणी येत नाही, तुमच्या संसारात देखील कुठल्याच अडचणी येत नसतात. यासाठी आपलं गुरुबळ स्ट्रॉंग असणं महत्त्वाचं आहे आणि ते स्ट्रॉंग करण्यासाठी आपल्याला आपल्या गुरूंची सेवाही करायची आहे. मग कोणत्याही गुरुची तुम्ही सेवा करू शकतात, जसं की श्री स्वामी समर्थ महाराज, तुमचे जे गुरु असतील त्या गुरूंची तुम्ही सेवा करायची आहे. बघा, पहिल्या आई वडिलांची तुम्ही सेवा करा, त्यानंतर तुम्ही तुमच्या गुरूंची सेवा करा. गुरूंची सेवा केल्यामुळे आपलं गुरुचं पाठबळ हे वाढतं. गुरुचरित्रामध्ये देखील सांगितलेलं आहे. बघा, जर का आपल्याला आपल्या इष्टदेवतेपर्यंत जायचं असेल तर ते पोहोचवण्याचं काम हे गुरु करत असतात. त्यामुळे तुमची गुरूंची सेवा जर का तुम्ही केली तर बघा तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेकडे नेण्याचं काम हे गुरु करत असतात. जर का तुमचे कुलदेवी कुलदैवत म्हणजेच तुमचे आई-वडील जर का तुमच्यावर रागवलेले असतील तर हे गुरु तुम्हाला तुमच्या आई-वडिलांकडे नेण्याचं काम करत असतात. आणि जर का तुमचे गुरुच जर का रागवले तर बघा मग यात कुठलीही देवता किंवा कुठलीही गोष्ट तुम्हाला काम करून देत नसते. यासाठी जर का आपली कुलदेवी कुलदैवत आपल्यावर कोपले तर आपल्याला त्यांच्याकडे नेण्याचं काम हे गुरु करत असतात. आणि जर का आपले गुरुच कोपले रागवले तर बघा आपलं काहीही चांगलं होत नाही. यासाठी तुम्ही पहिले इष्टदेवतेची म्हणजेच तुमच्या कुलदेवतेची कुलदेवीची सेवा करा, त्यानंतर तुम्ही तुमच्या गुरूंची सेवा करा. आता यानंतर बघा तुम्ही तुमच्या कुलदेवी कुलदेवतेची सेवा केली, गुरूंची सेवा केली, गुरूंची मग तुम्ही कुठल्याही गुरूंची सेवा करा, स्वामींचीच करा, दत्त महाराजांचीच करा असं नाही, तुमचे कुठले गुरु असतील त्यांची सेवा करा. त्यानंतर येतं ते म्हणजे आपले पितर. बघा आपल्या पितरांना देखील खूप महत्त्वाचं स्थान आहे. यांच्या सेवा केल्यानंतर आपल्याला आपल्या पितरांची देखील सेवा करायची असते. आता तुमच्याकडे जर का एवढा टायमिंग नसेल दररोज सेवा करायला तर तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून फक्त त्यांचं स्मरण करून नमस्कार केला तरी चालणार आहे. फक्त तुम्हाला म्हणायचं आहे ओम पितृदेवताय नमः. तुम्ही फक्त ओम पितृदेवताय नमः दक्षिण दिशेला तोंड करा, हात जोडा, नमस्कार करा, ओम पितृदेवताय नमः. तुम्ही दररोज एवढंच केलं तरी चालणार आहे, कारण आपल्या पितरांची सेवा देखील आपण दररोज केली पाहिजे. फक्त पितृपक्षात किंवा अक्षय तृतीयेला किंवा इतर वेळेस आपल्या पितरांची सेवा करायची नसते, तर दररोज आपल्या हातून आपल्या पितरांची सेवाही झाली पाहिजे. मग तुम्ही दररोज एक वेळेला जरी दक्षिण दिशेला तोंड करा, कुठल्याही खोलीत उभं राहून तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करा, नमस्कार करा आणि ओम पितृदेवताय नमः तुम्हाला म्हणायचं आहे. आता ह्या झाल्या तुमच्या नेहमीच्या सेवा. तुम्ही नित्यसेवेमध्ये तुमच्या कुठल्याही गुरुची सेवा करू शकतात आणि तुम्हाला दररोज पितृदेवतेला किंवा आपल्या पितरांना नमस्कार करायचा आहे. आता यानंतर एवढं केल्यानंतर तुम्ही दररोज तुमची ज्यावेळेस देवपूजा करत असाल त्यावेळेस तुम्हाला तुमच्या कुलदेवीची सेवा करायची आहे. आता ही कशी करायची तर बघा, तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करताना तुम्ही त्यांच्या नामाचा नामस्मरण करू शकता, त्यांचा मंत्र जो पण असेल तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. मग आता हा मंत्र तुम्हाला बसून 108 वेळा बोलणं शक्य नसेल तर तुम्ही 21 वेळा 11 वेळा हा मंत्र बोलू शकतात. अगदी तुम्ही देवपूजा करता करता देखील तुमच्या कुलदेवीचा मंत्र 11 वेळा बोलू शकतात, 21 वेळा बोलू शकतात. कुलदेवतेचा मंत्र तुम्ही 21 वेळा 11 वेळा बोलू शकतात. जर का तुमच्याकडे टायमिंग असेल तर तुम्ही देवपूजा झाल्यानंतर एक माळ म्हणजेच 108 वेळा तुम्ही तुमच्या कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आहे, कुलदेवतेचा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या गुरूंचा मंत्र म्हणायचा आहे. तुमच्याकडे टायमिंग नसेल तर तुम्ही उठल्यानंतर अगदी देवपूजा करता करता 11 11 11 वेळा जरी तुमच्या कुलदेवीचा, कुलदेवतेचा आणि तिसरं म्हणजे तुमच्या गुरूंचा तुम्ही मंत्र म्हटला तरी चालणार आहे. तुम्ही जर का देवपूजा करत नसाल तर तुम्ही तुमची अंघोळ झाल्यानंतर तुम्ही तुमचं जेव्हा आवरायला घेतात त्यावेळेस देखील तुम्ही तुमच्या गुरूंचं नामस्मरण करू शकतात, कुलदेवीचं नामस्मरण करू शकतात, कुलदेवतेचं नामस्मरण करू शकतात. म्हणजे बघा, ज्यावेळेस तुम्ही तुमचं आवरताय, आंघोळ झाल्यानंतर तुम्ही तुमचं काही इतर गोष्टी करत असाल त्यावेळेस फक्त तुम्ही तुमच्या गुरूंचं, कुलदेवतेचं, तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. मग तुम्ही एक वेळा केलं तरी चालेल, 11 वेळा केलं तरी चालेल, टायमिंग असेल तर 108 वेळा बसून केलं तरी चालेल. तुमच्याकडे जर का बसून करायला टायमिंग असेल तर तुम्ही एक माळ 108 वेळा तुम्ही तुमच्या ह्या 3 देवतेची सेवाही करायची आहे. किंवा मग तुमच्याकडे टायमिंग नसेल, तुम्ही ट्रॅव्हलिंग करता करता देखील तुम्ही 10 मिनटं डोळे बंद करून ह्या सेवा किंवा तुमच्या कुलदेवीचं, कुलदेवतेचं आणि गुरूंचं नामस्मरण तुम्ही करू शकतात किंवा मनातल्या मनात देखील तुम्ही ह्या गोष्टी करू शकतात, ह्या सेवा करू शकतात. तुम्ही अगदी दिवसभरात तुम्हाला जसा टायमिंग मिळेल त्या टायमामध्ये तुम्ही तुमच्या गुरूंचं नामस्मरण करू शकतात. अगदी 11 वेळा तुम्ही तुमच्या गुरूंचं नामस्मरण केलं, कुलदेवतेचं, कुलदेवीचं केलं तरी चालणार आहे. परंतु बघा, तुम्ही 24 तास जरी सेवा करत असाल, पूर्ण दिवसभर जरी सेवा करत असाल आणि जर का तुमच्या मनात इतरांबद्दल वाईट विचार असतील, वाईट भावना असतील, इतरांचं चांगलं झालेलं जर का तुम्हाला देखवत नसेल तर तुम्ही ज्या पण काही सेवा, जितक्या पण काही सेवा करत असाल याचं फळ तुम्हाला हे शून्य मिळतं. त्यामुळे तुमचे विचार चांगले असले पाहिजे, भावना चांगल्या असल्या पाहिजे, दुसऱ्यांचं चांगलं झालेलं हे तुम्हाला देखवलं पाहिजे, दुसऱ्यांच्या आनंदात तुम्हाला आनंद मिळाला पाहिजे, तेव्हाच तुम्ही केलेल्या सेवेचं तुम्हाला फळ हे 100% मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही ह्या सेवा करत नसाल तर ह्या सेवा आवर्जून करायला चालू करा. दररोज तुम्ही तुमच्या नित्य सेवेमध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवी, कुलदैवत आणि गुरु या 3 देवतांच्या सेवा चालू करा. अगदी बसूनच केल्या पाहिजे असं नाही, तुमच्याकडे टायमिंग असेल तर तुम्ही बसून करा. 21 वेळा, 108 वेळा, 100, तुम्हाला जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही त्यांचं नामस्मरण करू शकतात. अगदी टायमिंग नसेल तर तुम्ही काम करता करता देखील, तुमचं आवरता आवरता देखील, देवपूजा करता करता देखील त्यांचं तुम्ही नामस्मरण हे करू शकतात. मग असं नाही की तुम्ही दिवसभर बसूनच करा, 24 माळीच करा, 108 वेळाच करा, 21च माळी करा, 11 माळी करा, असं काही नाही. तुमच्या ज्या कुलदेवी कुलदैवत असेल त्यांचं नामस्मरण करा. जे पण तुमचे गुरु असतील त्या गुरूंचं तुम्हाला स्मरण करायचं आहे, त्यांचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. या 3 सेवा तुम्ही तुमच्या रोजच्या नित्यसेवेत करायला चालू करा. जसा टायमिंग मिळेल त्या टायमात तुम्ही चालू करा. बघा, तुमच्या सर्व अडचणी ह्या नक्कीच दूर होतील, तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल, तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला चालू होईल. कारण ज्यावेळेस आपण आपल्या आई-वडिलांची सेवा करत असतो, आपल्या गुरूंची सेवा करत असतो, त्यावेळेस बघा आपल्याला आपल्या आयुष्यात कधीच कोणती अडचण येत नाही, कधीच कुठली समस्या येत नाही.
आणि ज्याही काही अडचणी आल्या किंवा समस्या आल्या त्यातून आपल्याला नक्कीच मार्ग मिळत असतो. त्यामुळे तुम्ही इतर देवतेंचं जरी सेवा करत असाल, उपाय करत असाल, इतर उपाय जरी करत असाल तरी देखील तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या आई वडिलांची आणि तुमच्या गुरूंची तुम्हाला पहिले ही सेवा करायची आहे. जर का तुम्हाला तुमची कुलदेवी कुलदैवत माहिती नसेल तर ते तुमच्या पूर्वजांकडनं किंवा पारंपरिक पूर्वज जे आहे, जी पिढी तुमची आहे, सासू सासरे जे असतील त्यांच्याकडनं तुमची कुलदैवत कुलदेवी ही समजून घ्या आणि त्यांची सेवा करायला चालू करा. जरी तुमचे सासू सासरे त्यांची पूजा करत असतील, तुम्ही जर का कामानिमित्त बाहेर असाल तरी देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये एक छोटंसं देवघर ठेवू शकतात आणि तुमच्या कुलदेवीचा किंवा कुलदेवतेचा फोटो तुम्ही ठेवून त्यांची पूजा तुम्हाला करायची आहे. सासू सासरे करतात म्हणून तुम्ही करायचं नाही असं नाही, तुम्ही देखील तुमच्यासाठी, तुमच्या आयुष्यासाठी, संसारासाठी तुम्हाला त्यांची पूजा सेवाही करायची आहे. आपण काय करतो, आपण आपल्या आई वडिलांची मेन सेवा करायची सोडून देतो, त्यांना विसरतो आणि आपण इतरांची म्हणजेच मावशीची, मामीची, काकाची, काकूची यांची सेवा करत असतो. तर असं न करता आपल्याला पहिल्यांदा आपल्या आई वडिलांची आणि गुरूंची सेवा करायची आहे. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल, माझी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर अशीच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही इन्क्वायरीज असतील, काही कमेंट्स असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ पण नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.